tomato चे रोपं तयार करण्याकरता एक वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागतो. पंचवीस दिवसानंतर ती रोपं लावण्यास चांगल्या प्रकारचे उपलब्ध होतात. त्याच्यानंतर एक फूट ते सव्वा फूट म्हणजे सव्वा फूट ते दीड फुटावरती याची साधारण लागवड, सरीचं लांबणीचं अंतर म्हणजे दोन झाडामधलं अंतर आणि रुंदी साधारण चार फूट तरी कमीत कमी असावी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आशिष मांडवकर पुन्हा एकदा स्वागत करतो गोष्ट व्यवसायाची या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुरंदर तालुक्यातील बोपगाव या गावात आलेलो आहोत. तर आज आपण tomato शेतीची लागवड कशा पद्धतीने केली जाते याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार सर, गोष्ट व्यवसायाची या माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो.
नमस्कार.
तर सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी तानाजी कोंडीबा फडतरे, राहणार बोपगाव, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तर सर, किती वर्षापासून तुम्ही ही tomato ची शेती करताय?
सर, आमचं लहानपणापासून आमचं ला म्हणजे जन्म शेतीत झालेला आहे.
हं.
हा पहिला विषय. व्यवसायानिमित्त आम्ही बाहेर काही दिवस मुंबई असेल, काही दिवस कोकण सिंधुदुर्ग असेल, त्या ठिकाणी व्यवसायानिमित्त बाहेर दिवस काढले.
ओके. हं. ओके.
आईवडील थोडेसे वयाने वयस्कर झाल्यानंतर मग शेतात लक्ष द्यायला कोणी नसल्यामुळं एक आठ दहा वर्षापासून आम्ही शेतामध्ये आहे.
हं. ओके.
त्याच्यानंतर tomato शेती ही वर्षातून दोन तीन वेळा आम्ही घेतो.
ओके.
तो एक पहिला पिरियड आमचा जूनचा असतो.
हं.
सेकंड फॅशमध्ये आम्ही दिवाळीनंतर लागवड घेतो आणि थर्डमध्ये एप्रिल पहिल्या वीकमध्ये tomato ची लागवड करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हं. ओके. तर या शेतीच्या अगोदर तुम्ही सिंधुदुर्गमध्ये व्यवसाय करायचा की जॉब करायचा?
नाही नाही, आम्ही व्यवसायच, आमचा ऊसाचा रस काढण्याचा व्यवसाय आहे.
ओके. ओके. सिंधुदुर्गमध्ये तुमचा ऊसाचा रस काढण्याचा व्यवसाय होता.
व्यवसाय आहे.
हं.
एस टी स्टँड बांदा असेल, एस टी स्टँड सावंतवाडी असेल, कणकवली असेल, देवगड असेल, मालवण असेल, प्लस बॉम्बेमध्ये आमचे बऱ्याचशा प्रमाणात म्हणण्यापेक्षा गावातले एक चाळीस पंचेचाळीस टक्के लोक मुंबईमध्ये ओनरशिप दुकानं असतील, त्यात ते व्यवसाय करतात.
हं. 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 ओके. हं. हं. ओके. मग सिंधुदुर्गवरून तुम्ही व्यवसायानंतर इथं जेव्हा आलात तर इथं येऊन केव्हापासून तुम्ही सुरुवात केली शेतीला?
एक आठ सात आठ दहा वर्ष झाले.
ओके.
दहा. परंतु शेतीचा अनुभव हा लहानाचे मोठे आम्ही शेतातच झाल्यामुळं, कारण ते आमचं बाळकडू जे म्हणतात ते शेतीचं आम्हाला पहिल्यापासून आहे, त्यामुळे ते काय फार अवघड नाही आमच्याकरता नाही आहे.
शेतातच झालं. हं. ओके. नाही. हं.
व्यवसाय म्हणून बाहेर गेलो असलो तरी शेती ही आमची फर्स्ट प्रायोरिटी होती, त्यामुळे त्यात काय असं अवघड असं आम्हाला कधी वाटलेलं नाही आहे.
ओके. ओके. तर याच्यामध्ये tomato लागवडीपूर्व पूर्व मशागत तुम्ही कशा पद्धतीने करता?
tomato लागवडीच्या अगोदर जमीन थोडीशी नांगरून ती बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे तापली पाहिजे.
हं. हं.
तापली पाहिजे म्हणण्यापेक्षा त्याला एक महिना दीड महिना ऊन वगैरे भेटलं पाहिजे साधारण.
ओके.
आणि एक डबल नांगरट केल्याच्यानंतर रोटावेटर मारून ते सकल करून घेऊन त्याच्यात योग्य प्रमाणात शेणखत टाकून चार बाय चारवरती बेड त्याचे पाडून घ्यायचे.
हं. हं. हं.
Bed System म्हणजे ट्रॅक्टरला बेड एक सरी चार फूट रुंदीची सरी पाडून घ्यायची.
okay. ओके.
शक्यतो काही डी ए पी वगैरे खतं असतील त्याचा बेसल डोस वापरून मल्चिंग वापरलं, ड्रीप इरिगेशन केलं तर टोमॅटोचं पीक चांगल्या प्रकारे येतं.
हं. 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 येतं.
तर आम्ही शक्यतो ड्रीप इरिगेशनवरतीच टोमॅटोची लागवड करतो.
हं.
मल्चिंग आमचं कंपल्सरी असतं, त्याच्यामुळं जमिनीचा मॉइश्चर टिकून राहतो, मुळांची वाढही चांगल्या प्रकारे होते.
ओके. हं.
आणि दुसरी गोष्ट, जे तण वगैरे येतं जमिनीत त्याचंही प्रमाण फार घटतं, त्याचा पीक अप्रत्यक्ष प्रत्यक्ष फायदा पिकाला हा होतो.
ओके. हं. होतोच.
त्यामुळे कंपल्सरी आम्ही मल्चिंग हे वापरतो, ड्रीप इरिगेशन आणि मल्चिंग.
वापरतो.
ड्रीप इरिगेशनचा फायदा असा होतो, पाहिजे त्या प्रमाणात पाणी म्हणजे जास्त प्रमाणातही देता येत नाही आणि कमी प्रमाणात म्हणजे ते पाणी मेंटेन होऊन जातं.
हं. ओके.
आणि वॉटर सोल्युबल जे काही पिकाच्या मागणीनुसार काही खतं लागतात ती खतं आपण त्याला ड्रीपच्या माध्यमातून देऊ शकतो.
हं. देऊ शकतोय.
त्याच्यामुळे तो प्लॉट सुरुवातीपासून शेवटपर्यंत चांगल्या सुस्थितीत राहतो.
तर याच्यामध्ये टोमॅटोची जात तुम्ही कशा पद्धतीने निवडता?
काय नामधारीची काही व्हरायटी आहेत, काय नाही ना.
हं.
परत आता हे सेमिनाची आम्ही विरांग म्हणून व्हरायटी लावलेली आहे, ही थंडीसाठी बऱ्यापैकी चालते, चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देते.
हं. ओके.
तिचा कालावधी थोडासा मोठा आहे, परंतु उत्पन्नचं प्रमाण चांगलं असल्यामुळे आम्ही ती थंडीच्या हिशोबाने विरांग म्हणून सेमिनाची व्हरायटी चॉईस केलेली आहे आता सध्या.
हं. हं. ओके. म्हणजे प्रत्येक ऋतूनंतर किंवा ऋतूनुसार त्या जाती आपल्याला चेंज कराव्या लागतात.
थोड्याशा काही कंपनीच्या सल्ल्यानुसार किंवा काही जे जुने शेतकरी असतील किंवा ज्यांनी प्रत्यक्षात अनुभव घेतलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही शेतकरी शेतकरी टू थोडासा विचार विनिमय करून जाती घेत असतो.
हं. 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 हां, विचार करून. तर सर याच्यामध्ये रोपांची लागवड तुम्ही कशा पद्धतीने करता?
जे आपल्याला लागवड करायची त्याचं बियाणं नर्सरीकडे उपलब्ध असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही पहिला प्रयत्न करतो.
हं. हं.
पण त्यांच्याकडे ते बियाणं उपलब्ध नसेल तर आम्ही होलसेलरकडनं किंवा बियाणं विक्रेत्याकडनं ते उपलब्ध करून घेऊन नर्सरीकडे टाकायला देऊन त्याचे काय असेल ती त्यांना त्याची जे उगवण करून ठराविक एकवीस पंचवीस दिवसाच्या स्टेजपर्यंत आणण्याकरता जो काही खर्च येतो तो आम्ही त्यांना देत असतो.
हं. हं. देतो.
ते आम्हाला रोपं डेव्हलप करून देतात. ते आपण सांगाल तेवढ्या प्रमाणात, की चार हजार असतील, पाच हजार असतील, तेवढ्या पद्धतीने ते होऊन जातं.
ओके. ओके. हं. तर साधारणतः किती जागेमध्ये हे तुम्ही अ, टोमॅटोची शेती केली?
आता सध्या हे वीस गुंठ्यामध्ये लागवड आहे टोमॅटोची.
हं. ओके.
आणि असं काही नसतं जागेचं, जेवढी कॅपॅसिटी असेल, दीड एकर असेल, दोन एकर, एकर असेल, कोण दहा गुंठे लावतो, कोण पंधरा गुंठे लावतो.
ओके.
जमिनीच्या आकारमानानुसार जमीन जेवढी शिल्लक असेल एखाद्या शेतकऱ्याकडे तेवढी तो त्याच्या पद्धतीने लावत असतो.
हं. करू शकतो. ओके.
असं काय त्याचा बेसिक एवढंच एरिया केला पाहिजे असं काय नाही आहे.
नाही.
आमच्याकडे हे शेत उपलब्ध होतं, आम्ही हे अर्धा एकर लागवड केलेली आहे.
हं. याच्यामध्ये खतांचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने केलंय?
अ, अगोदर बोलल्याप्रमाणे आपण जे नांगरट वगैरे करतो, रोटावेटर मारण्याच्या अगोदर आम्ही शेणखतं हे कंपल्सरी शेतीला वापरलेली सर्वात उत्तम पर्याय असतो.
हं. ओके.
काय आम्ही शेत शेणखतं वगैरे घरची असतात, अं, घरची शेणखत काय असतं त्यातनं उपलब्ध नाही आलं तर बाहेरनं विकत घेऊन अ, साधारण आता हे अर्ध्या एकराच्या प्लॉटला आम्ही दोन ट्रेलर म्हणजे दोन ट्रॅक्टर शेणखत घातलेलं आहे, वापरलेलं आहे.
हं. शेणखत वापरलंय. हं.
आणि काही आमच्या एरियामध्ये कोंबडीचे शेड आहेत, कोंबड्या डेव्हलप करण्याचे, तर त्यांचंही आम्हाला खत थोडंफार भेटतं.
हं. हां. हं.
तेही आम्ही बेड बनवायच्या अगोदर बेडमध्ये टाकून मल्चिंग वगैरे करून घेतो.
ओके.
काही बेसल डोस वापरतो, म्हणजे डी ए पी असेल, काही मायक्रोन्यूट्रन असतात, काय त्या सगळ्या गोष्टी वापरून बेड तयार करून घेतो आणि ड्रीप केल्यानंतर पाणी सोडतो आणि ठराविक अंतरावरती एक सव्वा फूट दीड फुटावरती आम्ही लागवड टोमॅटोचे करत असतो.
हं. हं. ओके. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण शेणखत वापरता त्याच्यामुळे जमिनीची सुपीकता पण टिकून राहते.
हं. हो, सेंद्रिय कार्ब जमिनीचा वाढतो, महत्त्वाचा विषय.
हं.
शेणखताशिवाय जमीन अ, सजीव किंवा अं, आपल्याला कसं एकदम शरीराला ताकद वगैरे पाहिजे, तशी जमिनीला ताकद पाहिजे असेल तर तिला सेंद्रिय खतं फार आवश्यक गोष्ट आहे आणि त्याच्याकरता शेणखत ही वापरलंच पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
हं. ओके. हं.
डी ए पी किंवा सुपल्यावरती जर स संपूर्ण शेती करायला गेला तुम्ही, रासायनिक खतावरती शेती करायला गेला तर ते पाहिजे तेवढ्या प्रमाणात रिझल्ट भेटणार नाही आहेत.
हं. हं. नाही.
ते एक टॉनिक म्हणून, म्हणजे आजारी पडलेल्या पेशंटला आपण कधीतरी जाऊन सलाईन लावून आणणं आणि त्याला त्या बॅकअप देणं ती गोष्ट वेगळी आहे, पण कंपल्सरी सलाईनवरती तुम्ही माणूस जगू शकत नाही.
हं. हं. ओके.
तसंच जमिनीचं आहे, जमिनीला सुद्धा सजीव ठेवली पाहिजे, तिला सेंद्रिय कार्ब जमिनीचा हा वाढलाच पाहिजे.
ओके. हं. वाढलंच पाहिजे.
याकरता प्रत्येक शेतकऱ्यांनी म्हणजे पीक कसं येतंय काय होतंय त्याच्यापेक्षा ती जमीन सजीव ठेवणं फार महत्त्वाचं आहे.
महत्वाचं. तर या tomato लागवडीमध्ये रोपांची कशा पद्धतीने काळजी घ्यावी लागते?
टोमॅटोचे अं, रोपं तयार करण्याकरता एक वीस ते पंचवीस दिवसाचा कालावधी लागतो. पंचवीस दिवसानंतर ती रोपं लावण्यास अं, चांगल्या प्रकारचे उपलब्ध होतात. त्याच्यानंतर एक फूट ते सव्वा फूट म्हणजे सव्वा फूट ते दीड फुटावरती याची साधारण लागवड, अं, सरीचं, अं, लांबणीचं अंतर म्हणजे दोन झाडामधलं अंतर आणि रुंदी साधारण चार फूट तरी कमीत कमी असावी दोन झाडांच्या मधली. तर तो प्रकार आम्ही, अं, इथे तयार केलेला आहे. त्या पद्धतीने त्या पद्धतीने लागवड केलेली आहे. सांगितल्याप्रमाणे बेसल डोस वगैरे पहिला भरलेला आहे, काय त्याच्यानंतर लागवड करतो. लागवड केल्याच्या नंतर फर्स्ट स्टेजमध्ये एक दोन दिवसानंतर ह्युमिक ॲसिड असेल किंवा काही बुरशीनाशक असेल, त्यात सांगायचं म्हटलं तर बायोस्टीन असेल, ब्ल्यू कॉपर असेल, याचे आम्ही ड्रिचिंग घेतो. ड्रिचिंग म्हणजे काय, थोडं थोडं अं, एका बॅलरमध्ये सगळं मिश्रण तयार करून त्या खोडावरती आम्ही टाकतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे तीन ड्रिचिंग घेतल्या जातात लागोपाठ. सुरुवातीच्या स्टेजमध्ये जोपर्यंत रोपं मुळं धरत नाही, सुरुवातीला पाणी दिल्याच्या नंतर रोपं मुळं धरेपर्यंत पाणी आम्ही त्याला देत नाही आहे. काय त्या ड्रिचिंगवरती ते चालून जातं. आणि एकदा, अं, थोडीशी पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढायला लागली की मग पाण्याचं प्रमाण आम्ही त्याला चालू करत असतो. तर एक, अ, लागवडीनंतर सव्वा ते दीड महिना काही, अं, म्हणजे थ्रिप्स, थ्रिप्स हा एक रोगातला प्रकार आहे, तो एक येण्याचा प्रकार असतो पिकामध्ये. काय तर त्याच्याकरता थ्रिप्सचा बंदोबस्त करण्याकरता काही कृषी उद्योग भांडारामध्ये औषधं असतात, त्यांच्या सजेस्ट केल्याप्रमाणे आम्ही ती वापरतो याला. काय एक दीड ते दोन महिन्यानंतर त्याला फुलं यायला चालू होतात. या अशा प्रकारे महिना सव्वा महिन्यामध्ये फुलं चालू होतात. साधारण दीड महिन्यानंतर ह्या प्रकारची फळं लागायला सुरुवात होतात साधारण. तर हे फुलगळ वगैरे होऊ नये त्याच्याकरता काही टॉनिक असतात किंवा खालनं ड्रीपमधनं काही औषधं असतात, त्याचं आम्ही नियोजन केलेलं असतं. ते नियोजन करून आम्ही त्याला डेव्हलप करत असतो. काय परंतु आणि काही प्रमाणात फळमाशी आता सध्याच्या चालू क्लायमेटनुसार किंवा एक चार सहा वर्षाच्या अंतरात नागाळी, फळमाशी आणि आ फळाला आतून पोखरणारे आळी, म्हणजे ते फांदीतनं डायरेक्ट आतमध्ये जाते आणि फळामध्ये जाते, ते आपल्या लक्षात येऊन जात नाही, त्याचाही बंदोबस्त चांगल्या प्रकारे करता येतो. आणि थ्रिपचा बंदोबस्त करण्याकरता आता सध्या बाजारात चिकट सापळे म्हणून उपलब्ध असतात, ते आम्ही योग्य प्रकारे लावलेले असतात प्लॉटमध्ये. ते सापळे चिकट सापळे थ्रिप्स असा असतो ते बघ, त्याच्यावर दिसेल तुला काय चिकट सापळे असतात. फळमाशीचा बंदोबस्त करण्यासाठी हे आता सध्या दोन दोन तीन वर्षापासून लाईटचे सापळे उपलब्ध झालेले आहेत, की हे सौर ऊर्जेवरती आहेत. काय सौर ऊर्जेवरती असल्यामुळे संध्याकाळी त्याचं टायमिंग सेट केलेलं आहे. संध्याकाळी अंधार पडल्याच्या नंतर दहा साडेदहा वाजेपर्यंत हे लागतात, याची लाईट पेटते. आम्ही याच्यामध्ये खाली पाणी टाकलेलं असतं, त्यात ते संध्याकाळचे काही थ्रिप्स असेल किंवा काही फळमाशी किडे असतील काय ते याच्यात आकर्षित होऊन या पाण्यात पडून मरतात. म्हणजे त्याला स्पेशली आम्हाला काय औषध वापरावं लागत नाही आहे, हे नॅचरली पद्धतीने डेव्हलप केलेला विषय.
तर याच्यामध्ये थंडीत वगैरे अ, रोग वगैरे होतात का या झाडाला?
रोग हे पाऊस किंवा थंडी किंवा उन्हाळा असं काही बेसिक विषय नाही आहे. कुठल्याही ऋतूमध्ये तर थ्रिप्स न दिसणारा थ्रिप्स असतो, जो जे किडे आपल्या डोळ्यालाही दिसत नाहीत ते त्याच्यावर रस रस शोषक किडे म्हणतात म्हणावं लागेल त्यांना.
ओके.
ते पानावरती येऊन बसतात, पानाचा रस शोषून घेऊन ते झाड वीक करण्याचा प्रयत्न करतात.
ओके.
तर त्याचा बंदोबस्त हा वेळोवेळ करावा लागतो. बारीक बारीक जे किडे बोलतो आपण न दिसणारे, ते त्यातला हा एक प्रकार काळा किडा म्हणून आहे. आणि काही किडे तुम्हाला जे आपण सापळे लावलेले आहेत त्या सापळ्यावरती तुम्हाला दिसून जातील, तर तिथे सापळा आहे त्याच्यावरती किडे बसलेले आहेत भरपूर प्रमाणात, म्हणजे थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील.
तर साधारणतः टोमॅटोच्या एका रोपापासून कितीपर्यंत tomato मिळतात?
हे आपल्या पीक आणण्यावरती असतं.
हं.
साधारण एक चार ते पाच किलोपासून दहा किलोपर्यंत एका रोपापासून तुम्हाला उत्पादन मिळू शकतं.
मिळू शकतो.
म्हणजे लिमिटेड प्लॉट आला ते चार किलोपर्यंत, जास्तीत जास्त चांगला प्लॉट आणला एक आठ ते दहा किलोपर्यंत उत्पन्न मिळू शकतं.
हं. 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 आठ ते दहा. ओके.
तर तो प्लॉट आपल्या निगा राखणं, त्याला चालवणं, त्याचं पहिल्यापासून संगोपन आपण कसं केलेलं आहे त्याच्यावरती त्या गोष्टी अवलंबून असतात.
हं. हं. असतात.
त्याचं बेसिक असं फिक्स असं उत्पादन नाही आहे त्याचं.
उत्पादन नाही
त्याची तुम्ही जेवढी काळजी घेणार तेवढ्या प्रमाणात ते तुम्हाला उत्पादन देऊन जाणार.
देणार,
काय तुम्ही काळजी घ्यायला चुकला, उत्पन्न कमी पडणार.
कमी पडणार.
त्याला निसर्गाचाही लहरीपणा असतो. अतिप्रमाणात पाऊस वगैरे झाला तर त्याचं नुकसान होतं, वादळ वगैरे आलं त्यातनंही नुकसान होतं.
हं. हं.
त्या टायमाला ज्या टायमाला नैसर्गिक आपत्ती येतात, जे काय नुकसान होईल त्याचं काय असा बेसिक उत्पन्नावरती फार मोठा परिणाम म्हणजे झालं तर झिरो टक्कासुद्धा उत्पन्न निघू शकतं त्याचं.
हं. निघू शकतं,
म्हणजे एकही किलो उत्पन्न न देता सुद्धा प्लॉट जमीनदोस्त होऊ शकतो त्यात.
होऊ शकतं. आणि यामध्ये हे स्टेजिंग कशा पद्धतीने तुम्ही केलंय?
टोमॅटोचे बऱ्याचशा आता हल्लीच्या व्हरायटीज म्हणजे जुने गावरान टोमॅटो होते ते जमिनीवरती पडले तरी चालून जायचे काय, पण आता ह्या ज्या सुधारित व्हरायटी निघाल्या त्याला वरती एक आधार देऊन सगळ्या फांद्या व्यवस्थित प्रमाणात बांधून घेतल्याच्या नंतर त्याला जर माती वगैरे लागली नाही तर तो निघणारं उत्पन्न हे दर्जेदार निघतं.
हं. चालून जायचे. हं. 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 ओके.
काय त्याच्याकरता आम्ही हे बांबू बाजारातही उपलब्ध असतात किंवा ज्याच्या घरी बांबू लागवड आहे किंवा काय आहे ते घरीही तयार करू शकतो त्या.
हं. हं. करू शकतो.
काय तर ते एक साधारण सात फुटाच्या आम्ही ह्याच्या कटिंग केलेले बांबूच्या काठ्या आणतो.
हं.
काय एक सहा फूट सात फूट अंतरावरती त्या इकडे तिकडे सरू पडू नये म्हणून अशी कैची वगैरे दिलेली आहे तेथे झाला त्या कैची देऊन स्टेज तयार करून घेतो.
ओके. हं.
जी आय तार भेटते काय ती तार आणून साईडला ओढाई वगैरे घेऊन ते स्टेजिंग साधारण एक पाच फुटापर्यंत उंचीचं आम्ही तयार करून घेतो पहिलं आणि धाग्याच्या माध्यमातून ते बांधून घेतो.
हं. ओके. तर याच्यामध्ये रोप लावणीपासून ते टोमॅटो काढणीपर्यंत त्याचा कालावधी कसा असतो?
बी टाकल्याच्या नंतर एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये टोमॅटोचं रोप तयार होतं.
हं. हं.
रोपाची लागवड झाल्याच्या नंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसानंतर टोमॅटो हार्वेस्टिंगसाठी म्हणजे पिकण्यास सुरुवात होते.
हं. सुरुवात होते.
आणि पंच्याहत्तर दिवसानंतर पंच्याहत्तर ते साधारण एक महिना म्हणजे तीस दिवस जरी धरले आपण तर एकशे पाच ते एकशे दहा दिवसापर्यंत प्लॉट चालू शकतो.
हं. ओके.
अजूनही चांगल्या प्रकारे काळजी घेतली तर अजूनही तो एक पंचवीस तीस दिवस एक्स्ट्रा उत्पादन देऊ शकतो.
एक्स्ट्रा देऊ शकतो.
तर त्याच्याकरता जमीन, पाणी व्यवस्थापन, खतांचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने असेल, येणारे जे किडी आहेत त्यांचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने असेल तर तो प्लॉट पुढे सुद्धा वीस पंचवीस दिवस चालू शकतो.
हं. ओके.
मगाशी सांगितल्याप्रमाणे चार किलोपासून दहा किलोपर्यंत जे उत्पादन म्हणतो ते आपल्या त्या पिकाच्या निगा घेण्यावरती अवलंबून आहे.
हं. आहे.
मग ते पंच्याहत्तर दिवसानंतर चालू झाला आणि तो नव्वद दिवसाचा जर प्लॉट संपला तर ते उत्पादन तुम्हाला चार किलोपर्यंतच भेटणार.
हं. ओके.
आणि तोच प्लॉट जर तुम्ही एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस दिवसापर्यंत नेला तर ते दहा किलोपर्यंत ॲव्हरेज तुम्हाला देऊन जाणार.
हं. देऊन जातात. आणि याचं विक्रीचं व्यवस्थापन तुम्ही कशा पद्धतीने केलंय?
प्लॉट पिकायला सुरुवात झाल्यानंतर काही कॅरेट्स आमच्याकडे उपलब्ध असतात किंवा ट्रान्सपोर्टवाले असतात, ते कॅरेट देतात काही शेतकऱ्यांना.
हं. हं.
ते हार्वेस्टिंग जो काही माल पिकलेला आहे तो तोडून एक एक दोन दोन पीस किंवा चार चार पीस प्रत्येक पर प्लॅन्टप्रमाणे भेटतात आपल्याला, ते जमा करून घ्यायचे.
हं. हं.
साईडला स्टोअररूममध्ये किंवा साईडला मोकळ्या जागेत टाकायचे, त्याचं शॉर्टिंग करायचं. छोटा असेल, काही किडलेला असतो, त्याचं योग्य प्रकारे शॉर्टिंग करून ते कॅरेट भरायचे.
हं.
आता आम्हाला पुन्हा मार्केट जवळ असल्यामुळे आम्ही शक्यतो पुण्यात पाठवून देतो मंडईला.
पाठवून देता.
ते काही दलाल आहेत आमच्या विश्वासाचे आहेत, ते नीटनेटकं त्याचं विक्री करतात आणि दुस दुसऱ्या दिवशी आम्हाला त्याचं पूर्ण बिल, पट्टी म्हणतो आम्ही त्याला, बिल आणि ते पेमेंट आमच्या घरी पोहोचवण्याची व्यवस्था करतात.
हं. हं. बिल. हं. करतात. तर याच्यामध्ये जे नवीन उद्योजक आहेत किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना टोमॅटोची लागवड करायची, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
tomato lagwad असं नाही आहे.
हं.
tomato lagwad हा काय साधारण चार महिन्याचा क्रॉप आहे.
हं.
शेती जर म्हणताल तुम्ही तर नवीन पिढीने, शिकलेल्या मुलांनी शेतीकडे आकर्षित होणं फार गरजेचं आहे.
ओके.
त्याच्यानंतरच शेती डेव्हलप होऊ शकते.
हं.
आणि शेती परंपरागत शेती जर तुम्ही करायला गेला तर त्याच्यात यश आता राहिलेलं नाही आहे.
नाही.
तुम्ही दोन टाईम फक्त खाऊ शकता.
ओके.
त्याच्या तुमच्या मुलांचं शिक्षण असेल, आर्थिक उन्नती असेल, ह्या काही गोष्टी त्यातनं शक्य होणार नाही आहेत.
नाही.
त्यामुळे येणाऱ्या पिढीने ह्याच्याकडे एक व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून शेतीकडे बघितलं पाहिजे. त्याच्यात नवीन नवीन प्रयोग केले पाहिजेत.
ओके. हं.
त्याचं इंटरनेटच्या माध्यमातून जरी आपल्याला नॉलेज नसेल तरी इंटरनेटच्या माध्यमातून पाहिजे तेवढ्या प्रमाणात नॉलेज उपलब्ध आहे.
हं. आहे.
त्याचा थोडासा वापर करून त्यातनं नवीन येणाऱ्या पिढीने पुढे जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
करून केलं पाहिजे.
tomato असेल, फुलशेती असेल, सगळी पिकं त्याला आता सध्या विज्ञानाची जोड दिल्याशिवाय ते सक्सेस होऊ शकत नाही आहे.
हं. शक्य नाही. बरोबर.
ते येणाऱ्या पिढीने ह्या गोष्टीकडे फार प्राधान्याने लक्ष द्यावं. शेती ही आता शेती न राहता हा एक व्यवसाय होऊ शकतो आणि झालेला आहे, पण त्याच्याकडे सुद्धा व्यवसाय म्हणूनच बघितलं पाहिजे.
हं. हं. आणि दुसरं म्हणजे जॉब करणं बेटर राहील की व्यवसाय करणं, अ, याच्यामध्ये काय सांगा तुम्ही?
हा थोडासा राजकीय म्हणा किंवा आपल्या समाजव्यवस्थेचा मोठा पडलेला प्रश्न आहे हा.
हं.
काय सरकार तेवढा तर आपण म्हणजे बौद्धिकदृष्ट्या किंवा काय फार मोठा माणूस नाही आहे, परंतु सांगायचं म्हणलं तर शेतीपूरक अजून आपल्या शासनाचे धोरणं नाही आहेत.
नाही. हं.
त्यामुळं लोक शेतीकडे आकर्षित व्हायला भीतात.
भीतात.
काय शाश्वत रेट नसणं, काय शाश्वत कुठल्याही गोष्टी नसल्यामुळं लोकांचा तिकडे ओढण्याचा कल जरा कमी आहे.
हं. कमी आहे.
काय पण शासनाने जर चांगल्या प्रकारे लक्ष दिलं तर शेती हा व्यवसाय होऊन जॉबपेक्षा सुद्धा बेटर होऊ शकतो.
हं. बेटर होऊ शकतो आणि याला तुम्ही जोडधंदा पण काही ना काहीतरी करू शकताय.
काय हा, पण शेतीला सध्या परिस्थितीत शेती करायची असेल तर तिला जोडधंद्याशिवाय पर्याय नाही आहे.
पर्याय नाही. ओके.
शेतीवरती शेती करत बसला तर तो झाला तर पैसेवालाही होईल किंवा झाला तर एकदम भिकारी सुद्धा होऊन जाईल.
भिकारी पण
तर जोडधंद्याशिवाय शेती शक्य नाही आहे.
नाही. हं.
शासनाची धोरणं बदलली, हमी भाव वगैरे प्रत्येक गोष्टीला दिला तर शेती हा फार मोठा व्यवसाय होऊ शकतो.
हं. होऊ शकतो.
मी एवढंच सांगेन.
तर सर, तुमचा मनापासून धन्यवाद. तुम्ही तुमचा किमती वेळ आम्हाला दिलात, त्यासाठी गोष्ट व्यवसायाची आमच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद. तुमचा व्यवसाय असाच दिवसेंदिवस वाढत जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपला निरोप घेतो.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हालाही शुभेच्छा.
Thank you sir.
अशीच उत्तरोत्तर लोकांची माहिती पुढच्या लोकांच्यापर्यंत पुरवा, त्याच्यामुळे काही लोक जरी शेतीकडे आकर्षित झाली तरी आम्हाला त्याचं समाधान होईल.
हं. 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 समाधान होईल आणि त्यांना यूट्यूबमधून त्यांना माहिती पण त्यांच्यापर्यंत पोहोचत जाईल.
ओके, हो, ते मगाशी सांगितल्याप्रमाणे इंटरनेट वगैरे झालेलं आहे, यूट्यूब असेल काय असेल, भरपूर व्हिडिओ प्रत्येक क्षेत्रात, म्हणजे कुठलंही पीक घ्या तुम्ही, त्याचे सर्च केले ना की तुम्हाला दहा ते पंधरा व्हिडिओ आरामशीर भेटून जातात.
हे तरी हां. हां. आरामशीर मिळून जातात.
आणि त्या पंधरा जणांचे जरी अनुभव तुम्ही ऐकले तर त्यातनं तुम्हाला काही ना काहीतरी शिकायला भेटतं.
हं. शिकायला मिळतं.
काय ह्याच माध्यमातून पुढे जाऊ शकता.
ओके.
ओके, आता शासनाने नवीन अभ्यासक्रम चालू केलेले आहेत, ॲग्रिकल्चर कॉलेज चालू झालेले आहेत, डिप्लोमा असेल, डिग्री असेल, म्हणजे जसे इंजिनियर इकडे तयार होतात तसे आता ॲग्रिकल्चरसुद्धा इंजिनियर तयार व्हायला लागलेले आहेत.
हं. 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 ॲग्रिकल्चर.
त्याच्यातनं आम्ही आशा हीच करतो वयाच्यानुसार की येणारा काळ शेतीसाठी चांगला असेल किंवा येऊ दे.
हं. हं. असेल. येऊ दे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून tomato लागवडीची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही अजूनही आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.